नमस्कार शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा निर्यात बंदी संदर्भात अजित पवार यांनी काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, काय केंद्र सरकारकडे मागणी केली आहे, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे काय या ठिकाणी मागणी केली आहे, त्या संदर्भातील निर्यात बंदी संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसाल बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता काही करा पण कांदा निर्यात बंदी करू नका, अजित पवारांच्या केंद्रीय मंत्री गोयल यांच्याकडे मागणी. काही करा पण कांदा निर्यात बंदी करू नका, अजित पवार केंद्रीय मंत्री गोयल यांच्याकडे मागणी. गेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात कांदा दरात मोठी घसरण झाली होती. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये कांदा एक रुपया प्रति किलो दराने अर्थात शंभर रुपये प्रति क्विंटल दराने विकला जात होता, ज्यामुळे शेतकऱ्यांनी उत्पादन खर्चही मिळणे मुश्किल झाले होते. परिणामी लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी जनता भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला होता. भाजपला दोन आकडी जागाही या ठिकाणी बघितलं दोन आकडी जागाही मिळाल्या नाहीत. आणि याच पार्श्वभूमीवर आज अजित पवार यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयलकडे एक मागणी केली आहे. काय म्हटलं आहे अजित पवार यांनी, तर बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना मागणी केली आहे की कांदा निर्यात बंदी मोठी किंमत मोजावी लागेल, काही करा पण पुन्हा निर कांदा निर्यात बंदी करू नका. देशात लोकसभा निवडणुकी पार पाडली जात असता भारतीय जनता पक्ष आणि अन्य सत्ताधारी पक्षाला केंद्रात सरकार टिकवण्याचे यश मिळाले, मात्र महाराष्ट्रातील भाजप आणि मित्र पक्षाची एक पिछेहाट झाली आहे. परिणामी राज्यात अपेक्षित यश न मिळाल्याने राज्यातील का पवार यांनी अजित पवार यांनी का कांद्याच्या मुद्द्यावर केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या घरच्या आहेर पाठवला आहे. आणि या ठिकाणी बघितलं तसेच पुन्हा कांदा निर्यात बंदी चा निर्णय घेऊन अशी मागणी केली आहे. आणि या ठिकाणी बघितलं शासकीय योजना व त्यांच्या अंमलबजावणी संदर्भात राज्यस्तरीय महायुती पदाधिकाऱ्यांची बैठक पार पाडली. यावेळी अजित पवार बोलले होते.